नमस्कार, आज आपण बनवतोय सगळ्यात सोपा चॉकलेट केक. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी दही, अर्धी वाटी तेल आणि अर्धी वाटी इतकीच पिठी साखर. सगळं करून घ्यायचे आपल्याला मिक्स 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 आणि त्यात घालणार आहोत आपण 3 चमचे इतकं दूध. केक अगदी सोपा आहे, नक्की करून बघा. प्रमाणही सोपं आहे. इक्वल क्वांटिटीमध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला घ्यायचे. यात मी घातले अर्धी वाटी इतका मैदा आणि 4 चमचे कोको पावडर, अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ आणि हे सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे मिक्स. सगळ्यात शेवटी यात आपण घालणार आहोत 1 टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आणि अगदी हलक्या हाताने नॉर्मली आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं त्यावर दूध घालून, फार मिक्स करायचं नाही आहे इथे. केक आपण डायरेक्ट तव्यावर पॅनमध्ये बेक करणार आहोत, सो फार वेळ लागणार नाही. पॅनमध्ये मी डायरेक्ट बटर पेपर ठेवलेला आहे आणि त्यावर आपलं मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचं आहे. 8 ते 10 मिनटं फक्त आपल्याला केक बेक करायचा आहे. तव्यावर ठेवून 10 मिनटामध्ये अतिशय परफेक्ट आपला केक बेक होतो. त्यानंतर आपण चॉकलेट डार्क कंपाऊंड येतं ते वरती मेल्ट करून आपण त्याच्यावर घालणार आहोत. त्यासाठी इथे मी 60 ग्रॅम इतकं डार्क कंपाऊंड घेतलेलं आहे. डबल बॉईल करून आपल्याला ते मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 3 चमचे इतकं मी दूध घातलं आहे आणि मेल्ट करून झाल्यावर गरम असतानाच आपल्याला ते आपल्या केकवर ओतायचं आहे. आणि अशा प्रकारे आपला अगदी सोपा चॉकलेट केक इथे रेडी झालेला आहे. त्यावर मी घातले चोको चंक्स. असा हा चॉकलेट केक आपला तयार झाला आहे 10 मिनिटात आणि फस्तही होतो 10 मिनिटात. रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.